आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीने हादग्याच्या फुलांची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला या फुलांना आधी कापून घ्यायचे आहे. बघू शकता मी हादग्याची फुलं छान अशी कापून घेतलेली आहे आणि आता त्यानंतर मी आता इथे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदे टाकायचे आहे. बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदे टाकून घेऊया. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आधी सर्व कांदे टाकून घ्यायचे आहे आणि सर्व कांदे टाकून झाल्यानंतर आता त्या कांद्यांना आपण छान असं परतून घेऊया आणि छान शिजू द्यायचे आहेत. हे कांदे छान असे लालसर येतपर्यंत शिजू द्यायचे आहेत आणि कांदे शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशीच हळदी पावडर टाकायची आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी येथे मी हळदी पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर मी आता इथे मिरची पावडर टाकत आहे. मिरची पावडर आपल्याला एक चमच टाकायचा आहे. एक चमच आणखीन थोडा ॲड करू शकता तुम्ही तुमच्या टेस्टनुसार. थोडासा मी टाकलेली आहे पुन्हा. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहे. या टमाटरांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आणि छान अशी शिजू द्यायचे आहेत. या टमाटरांना छान असं शिजू द्या. बघू शकता टमाटर छान शिजलेले आहेत. आता आपल्याला या टमाटरांमध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ मी इथे चवीनुसार टाकत आहे, म्हणजे एक चमच टाकलेली आहे आणि थोडासा टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका मीठ. आणि त्यानंतर आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि छान शिजू द्यायचं आहे. बघू शकता छान असं या प्रकारे शिजू द्या. आता आपल्याला हादग्याचे फुलं टाकायचे आहे. बघू शकता मी हे हादग्याचे फुलं छान स्वच्छ धुवून कापून घेतलेले होते. बघू शकता आता मी हे इथे टाकलेली आहे. आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या, छान मिक्स करून घ्या, जेणेकरून सर्व मसाले त्या हादग्याच्या फुलांना लागले पाहिजे असे परतून घ्या. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे आणि आता या फुलांना शिजू द्यायचं आहे. या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आणि यांना शिजू द्यायचं आहे आणि असं परतत राहायचं आहे. आता छान असं परतून घेतलेलं आहे आपण आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यावरती एक प्लेट झाकून घ्यायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. बघू शकता आता हे हादग्याचे फुलं छान अशी शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकलेलं आहे. आता ही हादग्याच्या फुलाची भाजी एकदम रेडी झालेली आहे. खूपच tasty बनते ही हादग्याच्या फुलांची भाजी आणि शरीरासाठी पण पौष्टिक असते. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती हादग्याच्या शेंगाच्या भाजीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, जो तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाणार आणि मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तो देत आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.